साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि वसतिगृह चळवळ या विषयावरील निबंध. चला तर मग सुरू करूया. रयतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारं एक नाव म्हणजे राजर्षी शाहू छत्रपती. गोरगरीब, वंचित, दुर्बल रयतेकरता अहोरात्र झटणारं एक नाव राजर्षी शाहू छत्रपती. शिक्षणाची ज्योत रयतेच्या दारापर्यंत पोहोचावी म्हणून संस्थांची तिजोरी खुल्या मनाने खाली करणारा एक जाणता राजा राजर्षी शाहू छत्रपती. शिक्षणाची ज्योत ज्यांनी घराघरात मशाल केली, शिक्षणाची ज्योत ज्यांनी घराघरात मशाल केली, वसतिगृहाची चळवळ, वसतिगृहाची चळवळ राजर्षींनी सर्व जाती धर्मात नेली, सर्व जाती धर्मात नेली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना प्रत्यक्षात उतरविणारा हा महामानव दिनांक 26 जून 1874ला जन्मास आला. वडील आबासाहेब घाटगे व राधाबाई यांचा हा यशवंत नावाचा पुत्र इतिहासात राजर्षी शाहू छत्रपती म्हणून नावारूपास आला, नावारूपास आला. राजर्षी शाहू महाराजांनी महात्मा फुले यांच्या विचारांना प्रत्यक्षात उतरवण्याची मोठी कामगिरी पार पाडली. शिक्षणाचा झरा गोरगरिबांपर्यंत पोहोचावा यास्तव विविध उपक्रम संस्थानात राबविले. यातील महत्त्वाचा उपक्रम म्हणजे वसतिगृह निर्मिती. एकतर शिक्षणाची व्यवस्था नाही, कसेतरी गावातून प्राथमिक शिक्षण पूर्ण करून शहरात आल्यानंतर तिथे राहण्याची व्यवस्था नाही. अशा विवंचनेत होतकरू विद्यार्थी आपले शिक्षण पूर्ण करू शकत नसल्याची बाब राजर्षींच्या कानावर आली. राजर्षींनी यावर चिंतन करून एक परिवर्तनशील निर्णय घेतला, तो म्हणजे वसतिगृह निर्मितीचा. हाच निर्णय पुढे चळवळीच्या रूपात यशस्वी झाला. याच चळवळीचे पहिले अपत्य म्हणजे Victoria Maratha boarding. Victoria Maratha boarding शिक्षणात मागासलेल्या खेड्यापाड्यातील मुलांसाठी वसतिगृह काढण्याच्या नवविचाराबाबत राजर्षी शाहू महाराजांनी अनेक उदारमतवादी नेत्यांशी चर्चा केली. तत्कालीन मुंबई इलाक्याचे शिक्षण संचालक गाईल्स यांच्याशी सुद्धा चर्चा केली. सर्वांना राजर्षींचा हा अभिनव उपक्रम फार आवडला आणि 18 एप्रिल 1901 रोजी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगच्या रूपाने वसतिगृह चळवळीतील पहिले अपत्य उदयास आले. प्रसिद्ध PC Patil हे या वसतिगृहातील पहिले विद्यार्थी होय. वसतिगृह एक लोकचळवळ. शिक्षणाचा प्रसार व्हावा, विद्यार्थ्यांना न्याय मिळावा. शिक्षणाचा प्रसार व्हावा, विद्यार्थ्यांना न्याय मिळावा. व्हावी वसतिगृह एक लोकचळवळ, व्हावी वसतिगृह एक लोकचळवळ. इथे प्रत्येक जाती धर्माचा विद्यार्थी यावा, इथे प्रत्येक जाती धर्माचा विद्यार्थी यावा. राजर्षी शाहू महाराजांनी वसतिगृह निर्मितीचे स्वरूप प्रशासकीय न ठेवता ती एक चळवळ म्हणून समाजात राबविली. सरकारी अधिकाऱ्यांना हुकूम बजावून वसतिगृहांचा विस्तार न करता समाजाला एकत्र करून हे कार्य पूर्णत्वास नेले. ज्या समाजाकरता वसतिगृह निर्माण करायचे त्या जातीतील पुढारी अथवा प्रतिष्ठित लोकांशी राजर्षी अशा युक्तीने संपर्क वाढवीत की त्यांना आपल्या जातीच्या अभ्युदयासाठी काहीतरी करावयास हवे अशी भावना त्यांच्या ठिकाणी उत्पन्न होई. महाराज स्वतः कधीच त्यांचे पुढारपण करीत नसत. प्रत्येक जातीतून पुढारी तयार व्हावे हीच राजर्षींची मनशा असायची. यातूनच वसतिगृह निर्मिती हे केवळ चळवळ न राहता लोकचळवळ म्हणून उदयास आली. Miss Clark hostel. अस्पृश्य समाज शिक्षणापासून कोसो लांब होता. त्यांच्याकरता शहरात शिक्षणाची व्यवस्था व्हावी, त्यांना राहते ठिकाण मिळावे ही राजर्षींची इच्छा होती. यासाठी महाराजांनी भास्कर जाधव, महादेवराव डोंगरे, श्रीपदराव शिंदे, खंडेराव बागल, गणपतराव कदम इत्यादी कार्यकर्त्यांना पुढे करून अस्पृश्य मुलांसाठी 1908 साली मिस क्लार्क होस्टेल हे स्वतंत्र वसतिगृह स्थापन केले. मुस्लिम बोर्डिंगची स्थापना. मुस्लिम समाजही शिक्षणाच्या बाबतीत मागासलेला असल्याचे निरीक्षण राजर्षींच्या लक्षात आले. मुस्लिम समाजाकरिता वसतिगृहाची गरज महाराजांनी हेरली आणि मुस्लिम समाजातील सधन मंडळींना मुस्लिम वसतिगृहाकरता पुढाकार करण्यासाठी विनंती केली. या मंडळींनी 4000 रुपये वर्गणीतून जमा केले. राजर्षी महाराजांनी आपल्याकडील 4000 रुपये दिले. शेवटी 1906 साली मुस्लिम बोर्डिंगची नीव रचली गेली. प्रिन्स मराठा बोर्डिंगला मदत. पुण्यातील बापूराव शिंदे हे एक सामाजिक कार्यकर्ता एक मोफत वसतिगृह चालवित होते. त्यांचे विद्यार्थी माधुकरी मागून स्वतःची उपजीविका चालवित होते. यावर महाराजांनी उपाययोजना केली. राजर्षींनी रामनाथगिरी मठाच्या देवस्थानच्या 100 एकर जमिनीचे उत्पन्न या वसतिगृहास लावून दिले. वसतिगृह चळवळीचा राज्याबाहेर विस्तार. चळवळ ही महाचळवळ झाली. चळवळ ही महाचळवळ झाली. समाज परिवर्तनाची ज्योत प्रज्वलून आली. चळवळ ही महाचळवळ झाली. समाज परिवर्तनाची ज्योत प्रज्वलून आली. चळवळ ही राजर्षी छत्रपतींची सीमापार विस्तारून गेली. सीमापार विस्तारून गेली. राजर्षी शाहू छत्रपतींच्या वसतिगृह चळवळीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे महाराजांनी वसतिगृह चळवळीस दिलेला राजाश्रय फक्त कोल्हापूर संस्थानापुरताच मर्यादित ठेवला नाही. महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर, नाशिक, नागपूर इत्यादी ठिकाणी त्यांच्या संस्थानाच्या बाहेरही राजर्षींनी वसतिगृह चळवळीला मजबूती दिली. कोल्हापूर संस्थानाने या संस्थानाबाहेर वसतिगृहांना सरळ हाताने मदतसुद्धा केली.
वसतिगृहांनी महाराष्ट्राला काय दिले? शाहू महाराजांच्या पुढाकाराने चळवळीचे महाचळवळीत रूपांतर झालेले वसतिगृहांचे रूप महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण मानवजातीला विकासपूरक ठरले. याच वसतिगृहातून अनेक विचारवंत तयार होऊन समाजाला समर्पित झाले, जसे कृषीतज्ञ PC Patil, पंजाबचे गव्हर्नर JC Pawate, साहित्यिक ग. ल. ठोकळ, शिक्षणतज्ञ JP Naik, लोकनेते बाळासाहेब देसाई, कम्युनिस्ट नेते कॉम्रेड मिरजकर. या वसतिगृहांविषयी PC Patil लिहितात, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राहण्याची जबाबदारी घेऊन त्यांच्यासाठी कमी खर्चात वसतिगृहे स्थापण्याची ही अभूतपूर्व कल्पना राजर्षी शाहू महाराजांचीच होती असे म्हटले पाहिजे. वसतिगृहच नव्हे तर अशा समाजोपयोगी निर्णयामुळे अजरामर झालेला हा महाराष्ट्राचा महापुरुष दिनांक 6 मे 1922 रोजी सकाळी 6 वाजता लाखो अनुयायांना व चाहत्यांना सोडून अनंतात विलीन झाला. शेवटी एवढेच लिहावेसे वाटते, बहुजनांचा आधार राजर्षी तुम्ही झाला, बहुजनांचा आधार राजर्षी तुम्ही झाला, वसतिगृहांचे रोपटे घेऊन राजर्षी तुम्ही आला. आज धावते आहे लेखणी माझी, वाचाही झाली आहे मुक्त माझी. आज धावते आहे लेखणी माझी, वाचाही झाली आहे मुक्त माझी. आज समता बंधुता आणि न्यायाचा, आज समता बंधुता आणि न्यायाचा संदेश आम्ही देतोय. राजर्षी शिक्षणाचा पाजला होता तुम्ही तेव्हा प्याला, शिक्षणाचा पाजला होता तेव्हा तुम्ही प्याला. धन्यवाद.